तुऱ्यावाला राजकुमार. खूप खूप वर्षांपूर्वी एका राज्यात नवीन बाळाच्या येण्याची आतुरतेने वाट पाहिली जात होती.
बराच वेळ झाला. इतका वेळ का लागतोय?
महाराज, आपण थोडासा धीर धरावा असं मला वाटतं. अशा गोष्टींना वेळ लागतो.
मुलगा झालाय महाराज.
संपूर्ण महालात घोर शांतता पसरली होती. राजाचे मन त्या मुलाला पाहून चकित झाले.
अरे नाही.
छान रेशमी गालीच्यात असलेल्या बाळाला हवे तेवढे शाही सौंदर्य नव्हते. खरे सांगायचे तर त्याचे रूप वेगळेच होते, अगदीच वेगळे.
हा परफेक्ट आहे, अगदी जसा हवा तसा.
पण यावर अजून कोणी आपले मत मांडण्याच्या आधीच
अजिबात घाबरू नका महाराज. जरी तुमचा मुलगा शाही राज्याला शोभेल असा सुंदर नसला तरी सुद्धा तो अत्यंत हुशार असेल. आणि या तुऱ्यासोबतच मी त्याला वरदान देते की तो ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करेल त्याची बौद्धिक क्षमता वाढेल.
बौद्धिक क्षमता? आम्हाला एक असा राजकुमार हवा जो युद्ध लढू शकतो, कोडे सोडवणारा नाही.
कदाचित महाराज त्याच्या जीवनात या गोष्टीलाच महत्त्व असेल. ही त्याच्या आयुष्यातली एक अद्भुत भेट असू शकते.
महाराणी, फक्त तुमच्यासाठी आम्ही त्याला नाव देतो रिकी, आणि त्याच्या या अनोख्या हेअरस्टाईलमुळे त्याला तुरेवाला रिकी म्हणून ओळखले जाईल.
अगदी बरोबर, आमचा छोटा रिकी.
आणि यावरूनच सुरू होते तुऱ्यावाल्या रिकीची अद्भुत कहाणी. पण थांबा, फिओरे नावाच्या शेजारच्या राज्यात आणखी एक महत्वाची घटना घडते. तिथे राणी ईसा सुद्धा गर्भवती होती आणि ती सुद्धा बाळाला जन्म देण्यास तयार होती.
फ्रेडरिक, खूप त्रास होतोय.
फक्त अजून थोडा वेळ महाराणी, अजून थोडा वेळ. तो मुलगा आहे ना या राज्याचा भावी राजा? महाराज, ती एक राजकुमारी आहे, एक सुंदर राजकुमारी.
मला पाहू दे तिला.
राजकुमारी टेरेसाला आणण्यात आले. आकाशासारखे निळे डोळे आणि मखमली सोन्यासारखे केस सर्व तिच्या सौंदर्याने चकित झाले होते.
खूप खूप शुभेच्छा महाराज. या आनंदाच्या प्रसंगी मी राजकुमारी टेरेसा हिला एक जादुई भेट देणार आहे. जेव्हा हिच्या हृदयात प्रेमाचे अंकुर फुटतील तेव्हा हिने निवडलेल्या त्या व्यक्तीला सुंदरता देण्याची ताकद हिच्याकडे असेल.
पण तिच्या या सुंदर चेहऱ्याच्या मागे टेरेसाने एक रहस्य लपविले होते. ते रहस्य म्हणजे ती तिच्या सौंदर्याने सर्वांना मोहिनी घालू शकत होती, पण तिचे मन मात्र थोडे गोंधळलेले होते.
टेरेसा, स्वीटी, आता आपण पुन्हा चित्रे पाहूया. हे बघ, हा आहे घोडा. हा कसा आवाज काढतो? नाही बाळा, ती एक मांजर आहे. हे बघ इथे, C A T, cat. Hickory dickory dock. चल माझ्या बाळा, मी बोलते, माझ्या मागे बोल.
कविता आणि साध्या साध्या गोष्टी राजकन्याला समजण्यापलीकडे होत्या असे वाटू लागले. टेरेसाच्या बौद्धिक वाढीच्या कमतरतेमुळे राणी ईसा चिंतित होती.
बाव बाव. सुंदर, त्यात प्रश्नच नाही, पण हुशारी बिलकुल नाही.
मी आता एका फुलपाखराला कुत्रा समजून त्याच्या मागे कोणाला पळताना पाहिलं का?
टेरेसा अजूनही काही गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करते, पण पुस्तकांच्या बाबतीत आता तरी तिला ते समजेल असं वाटत नाही.
महाराणी, तुम्हाला आठवतंय का ती लहान परी तिच्या जन्माच्या वेळी काय बडबडली होती? टेरेसाच्या बद्दल काहीतरी सुंदरतेचे वरदान.
एखाद्याला वरदानाद्वारे सुंदरता देण्याची ताकद तिने निवडलेल्या व्यक्तीला.
सुंदरता हे तर एखाद्या जादुई गिफ्टपेक्षा मला एखाद्यासाठी विचित्र गिफ्ट जास्त वाटतंय.
कदाचित टेरेसाचं भविष्य पाहून तिला वाईट वाटलं असेल.
<laughs> तुम्ही पण कमाल आहात महाराणी. कदाचित परीला असं वाटलं असेल की जर देखणा नवरा मिळाला तर टेरेसाला बुद्धीची गरज नाही.
ओह, कदाचित परीला असं म्हणायचं असेल की टेरेसाच्या प्रेमामुळे कुणी तिच्या मनातील सौंदर्य पाहू शकेल.
आत्ता ही एक चांगली फेअरी टेल असू शकते.
महाराज, तिला योग्य जोडीदार शोधणं अवघड होईल.
आणि राजकुमारी टेरेसा मोठी झाली. अपेक्षेप्रमाणे ती अतिशय सुंदर होती आणि तिने बऱ्याच लोकांना गोंधळात सुद्धा टाकले.
राजकुमारी टेरेसा, तुम्ही नेहमीप्रमाणेच तेजस्वी दिसत आहात. मी तुमच्यासोबत डान्स करू शकतो का?
डान्स? म्हणजे वारा आल्यावर झाडं करतात ते?
<clears throat> कदाचित बागेत थोडा वेळ फिरणे आपल्याला आवडेल.
बाग? ते तिथे केक देतायत का?
<laughs> बेचारा ड्यूक ॲलिस्टर, टेरेसाच्या सौंदर्याचा अजून एक आशिक. ते सुंदर आहे ते मला मान्य आहे, पण हे इतकी बावळट असेल हे मला माहीतच नव्हतं. निळ्या रंगाचा तुझा हा ड्रेस किती सुंदर आहे टेरेसा. तू हा तुझ्या डोळ्यांशी मॅच होण्यासाठी घातला आहेस ना?
निळ्या रंगाला तर दुःखाची छटा आहे, नाही का? जशी सोमवारची उदास सकाळ.
<laughs>
फार कमी वेळात राजकुमारी टेरेसा पूर्णपणे एकटी पडली. ती इतकी भोळी होती की तिला लोक तिच्यावर कसे हसतायत हे देखील कळत नव्हते.
आपण कशा आहात राजकुमारी? मला माफ करा, पण मी स्वतःला तुमचे दुःख समजून घेण्यापासून थांबू शकलो नाही. मला प्रश्न पडलाय, एवढी सुंदर व्यक्ती एवढी दुःखी कशी असू शकते?
या सहानुभूतीबद्दल धन्यवाद. सौंदर्य हे फक्त वरवरचं असतं. खरं तर माझं मन माझ्यातल्या अर्धवटपणामुळे जड झालंय.
मी खूप लांबून आलोय फक्त तुमचे चित्र पाहून तुम्हाला एकदा पाहण्यासाठी. तुम्ही अस्वस्थ का वाटताय?
माझं सौंदर्य आकर्षक असलं तरी बुद्धीचा अभाव अनादर प्रकट करतो. मला अर्धवट असल्यासारखं वाटतं.
खरे सौंदर्य आत असते राजकुमारी. बुद्धीचे पालनपोषण केले जाऊ शकते, परंतु तुमच्यासारखे दयाळू मन दुर्मिळ आहे. कदाचित मी तुम्हाला ते पाहण्यास मदत करू शकेन.
तुम्ही कशी मदत करणार?
चला चालता चालता बोलूया. राजकुमारी टेरेसा, माझ्या आवडत्या व्यक्तीला खूप सारे शहाणपण देण्याची शक्ती माझ्याकडे आहे. मी तुम्हाला निवडतो. अट अशी आहे की तुम्हाला माझ्याशी लग्न करावं लागेल. मला मान्य आहे की ही इतकी सोपी गोष्ट नाही. मी तुम्हाला ठरवण्यासाठी एक वर्ष देईन.
टेरेसाकडे शब्द नव्हते. तिला काही गोष्टी समजत नसल्या तरी त्या जाणून घेण्याची तिची इच्छा होती.
तू विचार करून तुझा निर्णय कळव.
ठीक आहे, अम, मला मान्य आहे. मी आजपासून एका वर्षाच्या आत तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. रिकी, मला खूप वेगळं वाटतंय. धन्यवाद. तुमची भेट खरोखरच माझ्यासाठी वरदान ठरेल.
ती अचानक नवीन आत्मविश्वासाने आणि हुशारीने बोलू लागली.
तुम्ही इतक्या लांब मला शोधत आलात कशासाठी प्रिन्स?
मी म्हटल्याप्रमाणे तुमच्या चित्रांनी मला मोहित केले. मी फक्त सौंदर्यच पाहिले नाही, तर तुमची क्षमता, तुमचे दयाळू मन बघितले. मला तुम्हाला भेटायचे होते.
मला नेहमी वाटायचं की माझ्यात काहीतरी कमी आहे. तुमच्या भेटीने ती पोकळी भरून निघाली. पण रिकी, तुमच्याबद्दल सांगा ना, तुम्ही काय शोधताय?
मी असा जोडीदार शोधतोय जो देखाव्याच्या पलीकडे पाहतो, जो खऱ्या प्रेमाला महत्त्व देतो आणि माझा विश्वास आहे की त्यात तुम्ही आहात.
ओह अच्छा, तुम्ही खूप दयाळू आहात. मी याबद्दल तुमची आभारी आहे.
राजकुमारी, स्वतःला एक वर्ष द्या आणि मला एक वर्षानंतर इथे भेटा.
होय, वर्षभरात बरंच काही बदलेल. लवकर भेटूया तुरेवाल्या रिकी.
राजवाड्यात परत आल्यावर तिला जे हवे होते ते अगदी सहजतेने आणि चांगल्या शब्दात तिला सांगता आले.
टेरेसा, तू तुझ्या होणाऱ्या जोडीदाराबद्दल बोलण्यास तयार आहेस?
माझ्यासाठी चांगला जोडीदार मिळवण्याच्या तुमच्या प्रयत्नांची मी प्रशंसा करते, पण मला विश्वास आहे की प्रेम हा विवाहाचा आधारस्तंभ आहे. त्याशिवाय जीवनात आनंद राहू शकतो का?
आनंद हा नक्कीच योग्य शब्द आहे बाळा. सहसा याआधी मी तुला फक्त अर्थ नसलेली बडबड करताना ऐकलं आहे.
कदाचित यापूर्वी मी तितक्या स्पष्टपणे माझं म्हणणं मांडलं नसेल, पण मला विश्वास आहे की परस्पर आदर आणि आपुलकीवर आधारित एक योग्य जोडीदार शोधला जाऊ शकतो.
शेवटी टेरेसा, तू मला एखाद्या राणीसारखी वाटतेस. खूप छान. आपण निश्चितच असा जोडीदार शोधूया तुझ्यासाठी.
सध्या तरी मला माझ्या मनाला राज्याची प्रगती कशी होईल याकडे वळवायचंय.
आत ये.
बाबा, मी फिओरच्या उत्तरेकडील शेतकऱ्यांना त्रास देत असलेल्या काही समस्यांवर उपाय घेऊन आले आहे.
अरे वाह, सांग ना मला. राजकुमारी टेरेसा हिने स्पष्ट आणि चांगल्या पद्धतीने योजना समोर मांडली, ज्यात करामध्ये सूट आणि पायाभूत सुविधा सुधारण्याची रूपरेषा होती. राजा फ्रेडने लक्षपूर्वक तिचं म्हणणं ऐकलं. तिच्या बुद्धिमत्तेने आणि विचारांनी तो प्रभावित झाला. राजकुमारी टेरेसा यांनी नवीन लायब्ररीच्या बांधकामाचे काम पाहिले. हे काम तिने राजासोबत मिळून पूर्ण केले होते.
ती आहे तरी कोण? ती राजकुमारी टेरेसा आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ती आता खूपच हुशार झालीये.
हुशार! माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी यासाठी सशक्त हा शब्द वापरेन आणि कदाचित तुम्हाला असं आढळेल की तुम्ही विचार करताय त्यापेक्षा मी जास्त सक्षम आहे.
येणाऱ्या वर्षभरात लाजाळू गोंधळलेली राजकुमारी पार बदलून गेली होती. तिच्या जागी एक स्त्री उभी होती जी तिच्या बुद्धीने आणि शहाणपणाने सर्वांचा आदर मिळवत होती. तिने आत्मविश्वासाने आपले म्हणणे मांडले, राजाला महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आणि भरपूर मजाही केली. अशाच एके दिवशी राजवाड्यात एक समारंभ आयोजित केला होता.
राजकुमारी, आपण माझ्यासोबत डान्स कराल का?
तुम्ही कोड्याचं उत्तर दिलं तरच.
कोडे? हं? जशी आपली इच्छा राजकुमारी.
मी जग फिरतो पण एकाच ठिकाणी राहतो. मी रहस्ये माझ्यात लपवतो तरीही बरेच काही उघडतो. मी कोण?
उत्तर चावी आहे का राजकुमारी?
<laughs> जवळपास देखील नाही. उत्तर एक पुस्तक आहे.
खरंच खूप छान कोडे होते. मी माझी संधी गमावली आहे, हो ना राजकुमारी?
अजिबात नाही. तुमच्या प्रयत्नांची प्रशंसा म्हणून चला डान्स करूया.
तसे योग्य जोडीदार मिळावा यासाठी आयोजित केलेले समारंभ फिओरेच्या राज्यात नेहमीचे वैशिष्ट्य बनले होते.
तू दुसऱ्या राजकुमाराला सुद्धा नकार दिलास का राजकुमारी?
तो फारसा लग्न करण्याजोगा वाटत नव्हता.
इतरही अनेक आहेत, पण कदाचित आता तू तुझा दृष्टिकोन बदल.
बदल? तुम्हाला म्हणायचंय की मी माझ्यात बदल करू?
फक्त डोकं शांत ठेवून जरा विचार कर. मी फक्त तुला एवढंच सांगतेय.
डोकं शांत? <laughs> आई, मी काही ज्वालामुखी नाहीये.
कदाचित मी आहे.
तू काय विचार करतेस बाळा?
मला विचार करायला वेळ हवाय.
राजकुमारी टेरेसा खोल विचार करता करता घनदाट जंगलात गेली.
ते काय असू शकतं?
तो बॉयलर जरा इकडे आण.
त्या चुलीत अजून लाकडं टाका.
हे सगळं कशासाठी?
ही सर्व आपल्या लग्नाच्या जेवणाची तयारी चालू आहे, जे उद्या होणार आहे राजकुमारी.
राजकुमारीने अचानक मागे वळून पाहिले तेव्हा तिला राजकुमार रिकी दिसला. तो त्याच्या लग्नाच्या पोशाखात रुबाबदार दिसत होता.
लग्न? मी विसरलेच. मी हे कसं विसरू शकते? एक वर्ष झालं सुद्धा?
राजकुमारी टेरेसा राजकुमाराशी लग्न करण्याचे वचन विसरली होती तेव्हा ती निरागस होती, पण रिकीच्या बुद्धिमत्तेच्या देणगीमुळे ती तिचे चुकीचे निर्णय विसरली होती.
राजकुमार रिकी, मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय अजून घेतला नाहीये. मी अजूनही गोंधळलेली आहे. कदाचित माझं हुशार असणं हे काम कठीण करतंय.
मला तुझी अस्वस्थता समजू शकते राजकुमारी. एखाद्या साध्या माणसाप्रमाणे मी तुला तुझे वचन पाळण्याचा आग्रह धरणार नाही. मी तुला स्पष्ट विचारतो, मी कसा दिसतो त्या व्यतिरिक्त माझा दुसरा कोणताही गुण तुम्हाला नाराज करतो का?
अजिबात नाही. मी तुमचे संस्कार, तुमची हुशारी, चारित्र्य आणि आचरण यांचं कौतुक करते.
मग चिंता करण्याची गरज नाही. मला जगातील सर्वात देखणा माणूस बनवण्याची ताकद तुझ्यात आहे.
ते कसं?
ज्या परीने मला दुसऱ्याला बुद्धिमत्ता देण्याची शक्ती दिली आहे, त्याच परीने तुला प्रिय असलेल्या माणसाला सुंदर बनवण्याची शक्ती दिली आहे.
जर ते खरं असेल तर तू जगातला सर्वोत्कृष्ट आणि सर्वात सुंदर राजकुमार व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. रिकी,
टेरेसा माझी राजकुमारी, फक्त तुझ्या खऱ्या प्रेमामुळे मी माझ्या खऱ्या रूपात येऊ शकलो.
मी सुद्धा माझ्या प्रेमळ, हुशार, देखण्या राजकुमारा.
असे मानले जाते की हा बदल परीच्या जादूमुळे नाही तर खऱ्या प्रेमाच्या शक्तीमुळे झाला आहे. आणि नंतर ते आनंदाने जीवन जगले.